म्हणजे मी कालपासून परवा रात्री आलो, याच्यापूर्वी उमेदवारी अर्ज भरायला आलो होतो आणि उमेदवारी अर्ज भरताना देखील भर कडाक्याच्या उन्हाळ्यात हजारोंच्या संख्येने या ठिकाणी या मतदारसंघातले आपण सगळे उपस्थित होतात आणि तिथून खऱ्या अर्थाने या निवडणुकीचा शुभारंभ झाला आणि लोकांनी ठरवलं की या मतदारसंघातून पुन्हा एकदा धैर्यशील माने यांना विजयी करण्याचा संकल्प आणि निश्चय आपण केला. खरं म्हणजे 4 जून नंतर विकासाचं नवं पर्व या ठिकाणी सुरू होणार आहे, कारण विजयाचा गुलाल आपण उधळणार आहात याचा विश्वास मला झालेला आहे. कारण आपण सगळेजण ज्या पद्धतीने काम करताय, सर्व व्यासपीठावरील सर्व मंडळी आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला या भागातील मतदार बांधव भगिनी आणि आज शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, रिपाई, आपले जनसुराज्य, कवाडे गट, रासप, सगळी मोठी शक्ती एकत्र आलेली आहे. आणि समोर मी आपल्याला एवढंच सांगतो की समोरची जी इंडिया आघाडी आहे, ही इंडिया आघाडी गळ्यात गळे आणि पायात पाय घालून एकमेकाच्या पायात तंगड्यात तंगडं अडकून पडणार. कारण एकीकडे पाहतो आपण, एकीकडे देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती, ज्यांचा जन्म राजनीतीसाठी नाही राष्ट्रनीतीसाठी झाले असे प्रधानमंत्री मोदीजी, आणि दुसरीकडे आपल्या देशाची बदनामी परदेशात करून जाणारे राहुल गांधी. मला सांगा, जर आदरणीय तुम्हाला प्रधानमंत्री कोण पाहिजे असं विचारलं तर तुम्ही स्वप्नात देखील मोदीजींचं नाव सांगाल. आणि म्हणून या देशामध्ये या मोदीजींच्या नेतृत्वाची आवश्यकता आहे आणि म्हणून मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याचा चंग सगळ्यांनी बांधलेला आहे. सगळ्यांनी ठरवलंय की या देशामध्ये पुन्हा एकदा एक नारा दिलाय, अब की बार, काय म्हणतो आपण, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार. आणि मग त्याच्यासाठी आपल्या मतदारसंघातला खासदार देखील निवडून येणं आवश्यक आहे. मी बांधवांना भगिनींना आपल्याला सांगू इच्छितो की मोदीजी पुन्हा या देशाचे प्रधानमंत्री होणार आहे. आणि मग आपल्या या मतदारसंघाचा विकास करायचा असेल, कामेरीचा विकास करायचा असेल, हातकणंगले मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर आपला प्रतिनिधी तिथे सभागृहात जाणं आवश्यक आहे. कारण मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी या महाराष्ट्रातून 45 पार मतदार आपल्याला खासदार निवडून पाठवायचे आहे. आणि म्हणून मगाशी ते बाबा ते पुस्तक दे ना मला. मगाशी मी आपल्या मागच्या सभेत देखील सांगितलं, यामध्ये खासदार कुठं काय करतो, खासदार आमच्या गावात नाही, इकडे कामेरीला आला का नाही? आले ना. कामेरीमध्ये कामं पण झाली असतील, निधी मिळाला असेल. आणि गेल्या 2 वर्षात, मागच्या 2.5 वर्षात तर काही देतच नव्हते खासदारांना, पण जेव्हापासून तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला तेव्हापासून खासदारांना निधी मिळू लागला आमदारांच्या बरोबरीने, कारण शेवटी खासदारांना देखील निधी आवश्यक आहे. आणि म्हणून यामध्ये सगळं लिहिलेलं आहे, कुठल्या गावामध्ये भेट दिली, कुठल्या गावात किती निधीचं काम दिलं, जे विरोधकांनी देखील हा अहवाल पाहावा आणि अहवाल पाहावा आणि कुठं काय खोटं जर छापलं असेल तर नक्की आव्हान द्यावं, अशी देखील मी त्यांना या ठिकाणी आजच्या सभेच्या निमित्ताने विनंती करतो. खरं म्हणजे आज लोकसभेची निवडणूक जी आहे, ही निवडणूक ही या फक्त मतदारसंघाची नाही, या देशाची निवडणूक आहे, या देशाच्या विकासाची निवडणूक आहे आणि या देशाच्या प्रगतीची निवडणूक आहे. गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी या देशात केलेलं काम आपल्या समोर आहे. 2014 पूर्वी या देशामध्ये बॉम्बस्फोट होत होते, या देशात दंगली होत होत्या, या देशात मोठमोठे घोटाळे होत होते, या देशामध्ये भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं बाहेर येत होती. मला सांगा बांधवांनो भगिनीनो, 2014 नंतर या देशात एकही बॉम्बस्फोट करण्याची हिंमत पाकिस्तानला दाखवता आली नाही, दहशतवाद्यांना करता आली नाही. एवढी जरब आपल्या प्रधानमंत्र्यांची होती. पूर्वी आपले जेव्हा हल्ले व्हायचे तेव्हा प्रधानमंत्री सांगायचे तिकडे त्यांच्या कमिटीमध्ये युनोच्या, आमच्याकडे बघा पाकिस्तान हल्ला करतोय, दहशतवादी हल्ले करतायत, तुम्ही काहीतरी मार्ग काढा. पण आताचे आपले प्रधानमंत्री डायरेक्ट पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक करतात. हा फरक आहे. 370 कलम रद्द करून काश्मीरला आपल्या बरोबर जोडतात. राम मंदिर अयोध्येतलं गेले 500 वर्षाचं स्वप्न, लाखो करोडो राम भक्तांचं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न, आपल्या सगळ्यांचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होतोय. आज त्यांनी काल एक उदाहरण दिलं, जे राम मंदिराच्या विरोधामध्ये एक मुस्लिम परिवार कोर्टात गेला होता, परंतु जेव्हा न्यायालयाने राम मंदिराच्या बाजूला निकाल दिला त्यावेळेस तो मुस्लिम परिवार राम लल्लाच्या त्या मंदिराच्या उद्घाटनाला देखील आला होता. हे आपण पाहतो, हे आपलं हिंदुत्व आहे आणि यामध्ये कुठल्याही धर्माचा, जातीचा द्वेष आपलं हे सरकार करत नाही. आणि म्हणून फक्त मुसलमानांना वोट बँक म्हणून वापरणारे काँग्रेस, गरिबाला गरीब ठेवणारे काँग्रेस, गरिबी हटाव म्हणणारे काँग्रेस, गरिबी हटली नाही, गरीब हटला. आणि म्हणून आज ज्या 80 कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलाय, त्याच्यामध्ये हिंदू पण घेतील, मुसलमान पण घेतील, शीख पण घेतील, ईसाई पण घेतील, सगळे घेतील. आज PM आवास योजनेचा फायदा, आयुष्मान भारत योजनेचा फायदा, आपले महात्मा ज्योतिबा फुले 5 लाखाचा फायदा, यामध्ये देखील सगळे धर्मीय आहेत, सगळे जातीचे पातीचे लोक आहेत. आपण 5 लाखाची जी योजना केली त्या 12.5 कोटी जनतेला लागू होणार, त्यातल्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. म्हणजे आपलं राज्य आज मौलाना आझाद मंडळ आहे, त्याला 30 कोटी रुपये पूर्वी ठेवत होते, आपल्या सरकारने 500 कोटी रुपये ठेवले. जातीभेद नाही, कुठलाही जातीवाद नाही. मगाशी आपण CB Patil साहेबांनी सांगितलं, कुठं मंदिर आणि मस्जिद एकत्र आहे, मंदिर आणि मस्जिद इथं एकत्र आहे. आणि हे एक उदाहरण देण्यासारखं आहे, हे एक उदाहरण या राज्याला, देशाला दाखवण्यासारखं आहे. फक्त मुस्लिम समाजाला घाबरवायचं आणि मतांसाठी त्यांना वापरायचं आणि नंतर फेकून द्यायचं, असं कधी आमची महायुती करणार नाही, एकनाथ शिंदे देखील करणार नाही. आणि म्हणून सर्वसामान्य धर्मियांना, सर्वसामान्य माणसाला जात पात न बघता या मुख्य विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, आणखी एका सभेला जायचं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी केलेली कामं, आपल्या महायुतीने केलेली कामं आपण पहा, आज घेतलेले निर्णय आपण पहा. आज सावकार आपले आहेत, सावकार आपले आहेत, विनय कोरे साहेब, सावकार आणि सरकारच येते नाव, ते पण सरकारपेक्षा काय कमी नाही आहे. हा, आणि म्हणून त्यांनी देखील पाहिलं की महायुती किती काम करते आहे. शेतकऱ्यांसाठी आपण निर्णय घेतले, केंद्राचे 6,000 रुपये, त्याच्यामध्ये मोदीजींचे 6,000 आणि आपल्या देखील सरकारने 6,000 रुपये टाकले. आता शेतकऱ्याला दरवर्षी 12,000 रुपये मिळणार, 12,000 रुपये मिळणार. पीक विमा योजना एक पूर्वी पैसे शेतकरी भरायचे, आता 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. मग नुकसान भरपाईमध्ये सगळे नियम आपण बाजूला केले, सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. NDRFच्या दुप्पट आपण देऊ लागलो, 2 हेक्टरची 3 हेक्टर आपण केली. सततच्या पावसाचं नुकसान दिलं जात नव्हतं, परंतु आपल्या सरकारने तो निर्णय घेतला. आज 15,000 कोटी रुपये फक्त 1.75 वर्षामध्ये नुकसान भरपाई पोटी अवकाळी गारपीट अतिवृष्टी यामध्ये आपण दिले. टोटल 35,000 कोटी रुपये योजना आणि सगळ्या मिळून आपण शेतकऱ्यांना दिलेले आहेत. माझ्या माता भगिनी इकडे आहेत. या माता भगिनींसाठी महिला सक्षमीकरण, बचत गटाचं सक्षमीकरण, ST मध्ये 50% सवलत, जसं मोदी साहेबांनी लखपती दीदी, ड्रोन दीदी केलं, तसं आपण लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली. जन्म झाला 5,000, त्यानंतर 18 वर्ष होईपर्यंत 1 लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपण घेतला. शेवटी आणि वयोश्री योजना ज्येष्ठांसाठी आपण योजना केली, युवकांना रोजगार देण्यासाठी आपण योजना केली. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून जवळपास 1 लाख तरुणांना 15 लाखापर्यंत लोन विना व्याज आपण दिलं, त्याचं व्याज आपण सरकार भरतो. अशा अनेक योजना या ठिकाणी आपण केले. CB Patil साहेब मगाशी म्हणाले की या ठिकाणी मराठा समाजाचं उदाहरण त्यांनी दिलं. मी छाती ठोकपणे सांगतो, या एकनाथ शिंदेने छत्रपती शिवाजी महाराजांची जाहीर शपथ घेतली की मराठा समाजाला आरक्षण देणार, इतर कुठल्याही समाजाला धक्का न लावता, ओबीसीचं आरक्षण कमी न करता आरक्षण देण्याचा निर्णय आम्ही घेतला. विशेष अधिवेशन घेतलं आणि त्या अधिवेशनामध्ये 10% आरक्षण मराठा समाजाला आपण दिलं. मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते आतापर्यंत, कायदा होता, नियम होता, परंतु दिलं जात नव्हतं. ते देण्याचं काम देखील आपल्या सरकारने केलं. आणि आज ज्यांनी इतक्या वर्ष समाजाला वापरून घेतलं, न्यायापासून वंचित ठेवलं, आरक्षणापासून वंचित ठेवलं, जेव्हा जेव्हा द्यायची संधी हातात होती तेव्हा दिलं नाही. आणि जेव्हा आपण दिलं तेव्हा म्हणतात मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकणार नाही. मी जाहीरपणे त्यांना आव्हान दिलं, तुम्ही टिकणार का नाही त्याची कारणं द्या आणि का टिकेल याचं समर्थन याची कारणं हा एकनाथ शिंदे देईल. आणि म्हणून अनेक लोक कोर्टात गेले ते रद्द करण्यासाठी, पण बरा बांधवानो भगिनीनो आपल्याला सांगतो, कोर्टाने त्यांचं अपील फेटाळून लावलं. मराठा समाजाला आरक्षण आता 10% मिळू लागलं आणि म्हणून ही पोटदुखी सुटली आहे. आज शिक्षणासाठी त्यांच्या परदेशात जाण्यासाठी ओबीसी प्रमाणे त्यांना देखील न्याय देण्याचा आपण निर्णय घेतला. 5000 लोक जे मराठा समाजाचे मुलं ज्यांचं सिलेक्शन झालं होतं परंतु त्यांना अपॉइंटमेंट मिळालं नव्हती, कोर्टाच्या त्या मधल्या स्टेच्या कालावधीमध्ये या एकनाथ शिंदेने हिंमत केली. काही जे काय परिणाम होतील ते भोगण्याची तयारी मी दाखवली. 5000 लोकांना नोकऱ्या दिल्या, त्यांना नोकऱ्या जॉईन करून घेतलं. त्यानंतर 700 लोकांचं मॅटर कोर्टात मॅटमध्ये गेलं, त्या ठिकाणी देखील आपण सांगितलं, त्या कोर्टामध्ये देखील आपली बाजू मांडली. 700 मुलांना नोकऱ्या तिथं कायम झाल्या. हे आपलं काम आहे. आणि म्हणून कुठल्याही समाजाला, कुठल्याही धर्माला कुणावरही अन्याय न करता आज हे आपलं सरकार काम करतंय. म्हणून या ठिकाणी अफवा पसरवल्या जातात. कवाडे इथं बसलेत, बाबासाहेबांचं संविधान बदलणार, संविधान बदलणार. मोदी साहेबांनी देखील स्पष्टपणे सांगितलंय, जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान नहीं बदलेगा, नहीं बदलेगा. कुणाच्यात हिंमत आहे बाबासाहेबांचं संविधान बदलणार बदलणार म्हणून आरोप करणारे लोक, तुम्हीच बाबासाहेबांचा पराभव काँग्रेसने केला. बाबासाहेब सांगायचे काँग्रेस हे जळकं घर आहे, याच्यापासून चार हात दूर राहा. आणि बाबासाहेबांचं संविधान दिन 50-60 वर्षात कधी तुम्हाला आठवला नाही, पण मोदीजीने 2015 सालापासून संविधान दिन सुरू केला. हे बाबासाहेबांची आठवण हे आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार ठेवत आहे. आज इंदू मिलमध्ये भव्य दिव्य असं जगाला हेवा वाटावं असं स्मारक आपण करतोय. लंडन मधलं त्यांचं घर आपण स्मारक केलं. जिथं जिथं बाबासाहेब गेले तिथल्या तिथल्या पाऊल खुणा आपण त्याची आठवण ठेवली. आणि म्हणून बाबासाहेबांच्या बद्दल बोलण्याचा अधिकार महाविकास आघाडीला नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की.